नमस्कार, मी Dr. Ashwini Mane Patil, consultant oncopathologist, Kolhapur Cancer Centre. स्तनाच्या गाठीसाठी दोन प्रकारच्या चाचण्या केल्या जातात, एक रेडिओलॉजी आणि दुसरं पॅथॉलॉजी. रेडिओलॉजीमध्ये दोन तपासणी आहेत, एक सोनोग्राफी आणि एक मॅमोग्राफी. सोनोग्राफी आणि मॅमोग्राफी यामध्ये मॅमोग्राफी तपासणी ही जास्त उपयोगाची आणि महत्वाची आहे, जेणेकरून आपल्याला स्तनाची जी गाठ आहे त्याचा साईज किती आहे, स्वरूप किती आहे, ते एका स्तनाचं आहे का ते दोन्ही स्तनात आहेत, ती एकच गाठ आहे का अजून काही आजूबाजूला लहान गाठी आहेत, शिवाय काखे थोडंफार पसरून तिथे काही गाठी तयार झाल्या आहेत का, यासंबंधी सगळी माहिती आपल्याला मॅमोग्राफीमधून मिळते. दुसरी तपासणी आहे ती पॅथॉलॉजी. मॅमोग्राफीमधून फक्त आपल्याला गाठ आहे की नाही किंवा कोणत्या स्वरूपाची आहे, साईजची आहे एवढी माहिती मिळते, पण ती गाठ नक्की कॅन्सर आहे का का दुसरं काही आहे यासाठी पॅथॉलॉजीच्या चाचण्या अतिशय आवश्यक आहेत. पॅथॉलॉजीमध्ये दोन प्रकारच्या चाचण्या असतात. एक FNAC, म्हणजे सुई घालून आपण त्यातून पाणी घेतो आणि त्या पाणीमध्ये कोणत्या पेशी आहेत हे मायक्रोस्कोपच्या खाली तपासलं जातं. आणि दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे बायोप्सी, म्हणजे त्या गाठीचा एक तुकडा घेतला जातो आणि तो तुकडा मायक्रोस्कोप खाली तपासला जातो. या दोन्हीमध्ये FNAC आणि बायोप्सीमध्ये बायोप्सी ही जास्त महत्वाची आणि परिणामकारक आहे, कारण FNAC मध्ये जेव्हा आपण पाणी घेतो तेव्हा त्याचं अचूकतेचं निदान हे 80% आहे, पण बायोप्सी आपण जेव्हा घेतो तेव्हा हे निदानाचं प्रमाण हे जास्त आणि अचूक आहे, त्यामुळे बायोप्सी ही जास्त महत्वाची आहे. दुसरी गोष्ट, सगळ्या स्तनाच्या कॅन्सरमध्ये त्या कॅन्सरच्या पेशींमध्ये असणारे रिसेप्टार्स जसं की इस्ट्रोजन रिसेप्टार, प्रोजेस्टेरॉन रिसेप्टार आणि हर्टोनी रिसेप्टार हे तपासणं आवश्यक आहे, ज्याच्यामुळं आपल्याला पुढची लाईन ऑफ ट्रीटमेंट म्हणजे किमोथेरपी किंवा हॉर्मोनल थेरपी कशी घ्यायची, काय घ्यायची यासंबंधी माहिती या रिसेप्टारवरून आपल्याला समजते. आणि ही रिसेप्टारची चाचणी ही फक्त बायोप्सीच्या टिश्यूवर होऊ शकते, ती FNAC मध्ये होऊ शकत नाही. त्यामुळं बायोप्सीमध्ये निदान तर अचूक होतच, शिवाय आपल्याला या चाचण्याही करता येतात, त्यामुळे बायोप्सी ही चाचणी स्तनाच्या कॅन्सरमध्ये आवश्यक आहे. तुम्हाला याबाबत काही शंका असेल तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा, आम्ही तुमचं शंका निरसन करण्याचा नक्की प्रयत्न करू. Thank you.